जेव्हा मी संभाजीनगरमधल्या बच्चूभाऊंच्या आक्रोश मोर्चाला गेले, बघून खरंच गर्व वाटला. मानलं राव, खरंच मानलं बच्चूभाऊंना. तसा नेता जर आपल्या महाराष्ट्राला किंवा कुठंही लाभत असेल ना, तर जनतेचं हित करायला कोणच अडवू शकत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी व्हायला काहीच वेळ लागत नाही आणि गोरगरिबांचं कल्याण व्हायला काहीच वेळ लागणार नाही. कारण जे बच्चूभाऊंनी मांडलेले मुद्दे आहेत ती फक्त कुठल्याही एका जाती धर्मासाठी नसून प्रत्येक गोरगरिबांसाठी माणसांसाठी होती. अहो, अक्षरशः अपंग लोक खरडत खरडत सभेला आलेले होते. गर्व वाटला सभा बघून की अरे खरंच. आणि जेव्हा पावसात भिजत बच्चूभाऊंनी दोन शब्द बोलले, हृदयाला भिडून गेले हृदयाला. ती शब्द कोणते होते तर माहिती आहे का, की एवढ्या पावसात तुम्ही माझ्यासाठी ह्या मोर्चाला आलेले आहेत, तर मीही तुमचे उपकार कधीच विसरणार नाही. या जन्मात तर नाहीच नाही, पण मेलेवर सुद्धा विसरणार नाही. हे बच्चूभाऊंचे जेव्हा शब्द आले, कारण ते स्वतः पावसात भिजत होते. पण ते भिजत कुणासाठी होते माहिती आहे? गोरगरीब जनतेसाठी, मोलमजुरी करून खाणाऱ्यासाठी आणि शेतकऱ्यासाठी आणि अपंग व्यक्तीसाठी. पण त्यांनी पूर्ण त्या मोर्चाचं आणि भिजण्याचं श्रेय कुणाला दिलं? समोरच्या गोरगरीब जनतेला. त्यांनी स्वतःचं कौतुक नाही केलं की मी तुमच्यासाठी करतो म्हणून. त्यांना कौतुक वाटलं.